गुलेनबारी सिंड्रोमचे बरेचसे रुग्ण आढळून आलेले आहेत पुण्यामध्ये. तर या आजाराबद्दल मी माहिती देऊ इच्छितो. हा बेसिकली मज्जातंतूचा आजार आहे, ज्यामध्ये शरीराची रोगप्रतिकारक शक्ती मज्जातंतूवर हल्ला करते. या आजारामध्ये ज्या रुग्णाच्या नसा आहे त्यांना इजा पोहोचते. त्यामध्ये सुरुवातीला जे आहे अशा रुग्णांना बेसिकली पोटाचे आजार जसे की उलटी, जुलाब, पोटदुखी किंवा श्वसनाचे आजार होऊन गेलेला जातो. आणि हे आजार झाल्यानंतर साधारणतः एक 5 ते 7 दिवसानंतर रुग्णांना अचानकपणे हातापायातली ताकद कमी झाल्याचं जाणवत आहे आणि नंतर समजा डिले केलं तर त्यांना चालतासुद्धा येत नाही. आणि जर समजा हा अजून जास्त आजार वाढला तर त्यांना श्वसनाचा पण त्रास होतो, म्हणजे श्वसन त्यांचं वीक होतं, श्वसन घ्यायला त्रास होतो आणि अशा रुग्णांना मग व्हेंटिलेटरची गरज भासू शकते. हा जो आजार आहे, जर समजा वेळीच डॉक्टरांचा सल्ला घेऊन उपचार केलं तर यामध्ये बहुतांशी रुग्ण हे व्यवस्थितपणे बरे होऊ शकतात किंवा याच्यामध्ये ज्यांना श्वसनाचा त्रास होतो त्यांना वेळीच व्हेंटिलेटर लावलं तर हे रुग्ण बऱ्यापैकी बरे होऊ शकतात. हा जो आजार आहे याची तपासणी दोन प्रकारे केली जाते. एक तर पाठीच्या मणक्यातून पाणी काढून त्याची तपासणी करणे आणि दुसरं नर्व्ह कंडक्शन टेस्ट, जे मज्जातंतूचं निदान करतात. आणि दुसरं जे आहे तर ह्या रुग्णांचे जी ही आहे स्टूल्स, ते आपण NIVकडे तपासायला पाठवतो. त्यामध्ये बेसिकली की हे कोणत्या व्हायरसमुळे किंवा बॅक्टेरियामुळे हा आजार झाला आहे, म्हणजे हा आजार सेकंडरी आजार आहे, प्रायमरी आजार जो होतो त्याचा व्हायरस आणि बॅक्टेरिया याच्यातनं आपल्याला तपासणं निष्पन्न होतो. ह्या रुग्णावरती प्रामुख्याने दोन प्रकारे उपचार केले जातात. एक तर प्लाझ्माफेरेसिस आणि दुसरं जे आहे ते IVIG हे इंजेक्शन दिलं जातं, जे इंजेक्शन थोडं महाग आहे.
त्यामध्ये आणि बाकीचं जे आहे ते सपोर्टिव्ह जे आहेत लक्षणं त्यानुसार सपोर्टिव्ह ट्रीटमेंट दिलं जातं. आणि या आजाराला घाबरून जायची गरज नाही आहे. फक्त अशी काही लक्षणं दिसल्यानंतर अत्यंत तात्काळ डॉक्टरांच्या सल्ल्याने याच्यावर उपचार चालू करावे.
या आजारामध्ये लक्षणं कुठली असतात जेणेकरून तात्काळ उपचार घेण्यासाठी त्यांना मदत होईल?
आजाराची लक्षणं म्हणजे हेच सांगितलं की हातापायातली ताकद कमी होते आणि ती हळूहळू वाढत जाते की जेणेकरून जास्त थांबलात तुम्ही तर चालता पण येत नाही तुम्हाला. आणि त्याच्यात पुढची स्टेज म्हणजे श्वास घ्यायला पण जे नॉर्मली आपण श्वास घेतो ते वीक होतं, मसल्स वीक होऊन जातात, तर ते श्वास घेताच येत नाही त्यांना, ऑक्सिजन लेवल कमी होते त्यांची.
खबरदारी काय घेतली पाहिजे?
खबरदारी याच्यामध्ये कसं आहे की खबरदारी घेण्याचं म्हणजे तुम्ही एक तर पाण्याचा जो सोर्स आहे ते फिल्टर वॉटर प्यावं, किंवा तुमची ती व्यवस्था नसेल तर नॉर्मल आपलं जे आहे पाणी उकळून, प्रॉपर उकळून, नुसतं गरम नाही करायचं, चांगल्यापैकी ते पाणी उकळलं पाहिजे, ते थंड करायचं आणि मग ते प्यायचं. हे पाणी स्वच्छ आणि काय म्हणतो आपण जंतुविरहित असलं पाहिजे, थोडक्यात सांगायचं. ही एक खबरदारी घ्यावी लागेल.
तर आपल्याकडे किती पेशंट आहेत आणि ते कुठले कुठून आले तरी काय?
आपल्याकडे आत्ता सध्या 14 प्रौढ रुग्ण आहेत आणि 2 लहान बाळं आहेत. ह्या 14पैकी मॅक्झिमम रुग्ण हे सिंहगड रोड, धनकवडी आणि किरकिटवाडी हडपसर इथले आहेत. एक आंबेगावचा आहे आणि एक अहमदनगर जिल्ह्यातला आहे, अहिल्यानगर, आणि एक सोलापूर डिस्ट्रिक्टमधला आहे.
तर काय सध्या उपचार सुरू आहे 14 रुग्णांवर आणि काय बाकीचे रुग्णांची स्थिती काय?
याच्यामध्ये बाकीचे सर्व आपण उपचार त्यांच्यावर देतोय. जसं की मी पहिल्यांदा सांगितलं काय कॉमन उपचार जे आहेत आणि सपोर्टिव्ह ट्रीटमेंट आपण करतोय, त्यांचे व्यवस्थित उपचार चालू आहेत. यापैकी 3 प्रौढ रुग्ण आणि एक बालरुग्ण हा सध्याच्या घडीला सिरियस आहे. बाकी सगळे रुग्ण आपले स्टेबल आहेत.
रुग्णाने काय काळजी घेतली पाहिजे आणि कसं राहिलं पाहिजे किंवा काय गोष्टी?
आता काळजी घेतली ते आत्ता मी सांगितलंच ना की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाणी तुम्ही शुद्ध आणि जंतुविरहित पिलं पाहिजे. पाणी उकळून घ्यायचं सगळ्यात सोपी पद्धत, प्रॉपरली उकळायचं, गरम नाही करायचं, फक्त उकळून घ्यायचं आणि ते प्यायचं. आणि बाकी समजा श्वसनाचे काही जे इन्फेक्शन असतात, कारण हा आजार सेकंडरी आहे, याचे प्रायमरीचे खूप सारे व्हायरस आणि खूप साऱ्या बॅक्टेरिया आहेत की ज्याचा त्या मज्जातंतूवर परिणाम होतो. हे थोडंसं कसं आहे की तुमचीच प्रतिकारशक्ती तुमच्याच याच्यावरती काम करते आणि त्याच्यामध्ये ते नवला डॅमेज होतं, परंतु हे दुसऱ्या व्हायरस आणि बॅक्टेरियाच्या आजारामुळे होतं.